एकत्र कुटुंबाची मिळकत खरेदी केली. कुटुंबातील एका व्यक्तीने किंवा अनेक व्यक्तींनी वाटपाचा दावा मेहरबान कोर्टामध्ये दाखल केला. तो दावा मंजूर करून कुटुंबातील व्यक्तींचे हिस्से ठरवले गेले, तर खरेदीदाराने खरेदी घेतलेली सर्व जमीन त्या कुटुंबाला परत जाते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एकत्र कुटुंबाची वडिलार्जित मिळकत जर एखाद्या व्यक्तीने संपूर्णपणे विकत घेतलेली असेल, विक्री करणाऱ्या कुटुंबाच्या प्रमुखाला कायदेशीर गरज नसेल व त्या रकमेचा एकत्र कुटुंबाला फायदा झालेला नसेल, तर कुटुंबातील एखादा व्यक्ती किंवा अनेक व्यक्ती हे वाटपासाठी दावा दाखल करतात. त्या दाव्यामध्ये हिस्से ठरवले जातात. खरेदी घेणाऱ्या व्यक्तीस ही दाव्यामध्ये प्रतिवादी म्हणून समाविष्ट केले जाते. त्यावेळी खरेदी घेणारी व्यक्ती ही आपल्या प्रमुख बचावासोबत, म्हणजेच त्यांनी खरेदी घेतलेली मिळकत ही वादीच्या एकत्र कुटुंबाच्या गरजेसाठी विक्री केली होती व त्याचा फायदा कुटुंबाला झाला आहे, या बचावासोबत एक विकल्पाची मागणी करू शकतात. ती म्हणजे जर यदाकदाचित मेहरबान कोर्टाचे असे मत झाले की वादींचे दावा मिळकतीमध्ये हिस्से आहेत, तर ज्या प्रतिवादीने मिळकतीची विक्री केलेली आहे त्या प्रतिवादीला जेवढा हिस्सा येतो तो हिस्सा खरेदीदार प्रतिवादीला मिळावा अशी मागणी केल्यामुळे संपूर्ण जमीन जाण्याऐवजी विक्री करणाऱ्या सहहिस्सेदाराची जमीन तरी खरेदीदाराला मिळू शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहतील.